नमस्कार. आजचे पंचांग 17 जानेवारी शुक्रवार 2025 या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्चतर्फे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. आज संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. चतुर्थी ही कालमापनातील अमावस्येनंतर आणि पौर्णिमेनंतर चौथ्या दिवशी येणारी तिथी आहे. अमावस्येनंतर सुरू होणाऱ्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायकी चतुर्थी आणि पौर्णिमेनंतर चौथ्या दिवशी येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हणतात. ही कृष्ण पक्षात येते. संकष्टी चतुर्थी मंगळवारी आली तर अंगारकी चतुर्थी म्हणतात. संकष्टी चतुर्थीला नुसतेच संकष्टी आणि अंगारकी चतुर्थीला अंगारकी म्हणायचा प्रघात आहे. गीतकार, कथाकार आणि लेखक जावेद अख्तर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स: गुळ खाण्याचे फायदे, ॲनिमिया टाळण्यास मदत होते, श्वसन प्रणाली स्वच्छ करते, शरीर शुद्ध करण्याचे काम करते, शरीराला ऊर्जा देण्यास मदत होते, पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. चला तर आता पंचांग. पंचांग म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग दिनांक 17 जानेवारी 2025 दिन शुक्रवार शकसंमत 1946 कृदिनाम काय दर्शवते ते बघूया. आज शुक्रवार, लक्ष्मी देवीच्या कृपेने शुक्रवार हा वार आपला सर्वांचा चांगला जावो. सूर्योदय सकाळी 7:15ला, सूर्यास्त संध्याकाळी 6:22ला, चंद्रोदय संध्याकाळी 8:42ला तर चंद्रास्त सकाळी 9:05ला. मास पौष पक्ष कृष्ण, तिथी चतुर्थी जानेवारी 18 पर्यंत सकाळी 5:30 पर्यंत, नक्षत्र मघा दुपारी 12:45 पर्यंत, त्यानंतर पूर्व फाल्गुनी नक्षत्र सुरू होतं. योग सौभाग्य जे 18 जानेवारीपर्यंत सकाळी 12:57 पर्यंत आहे, त्यानंतर भवकरण सुरू होईल जे 4:43 पर्यंत राहील व बालवकरण हे 18 जानेवारीपर्यंत सकाळी 5:30 पर्यंत राहील. चंद्रराशी सिंह, सूर्यराशी मकर, सूर्य नक्षत्र उत्तराषाढा. शुभ समय brahmamuhurta सकाळी 5:32 ते 6:23. विजय मुहूर्त हा देखील शुभ समय दुपारी 2:40 ते 3:25 पर्यंत. गोधुली मुहूर्त हा देखील शुभ समय संध्याकाळी 6:20 ते 6:46. या काळात घरात केर कचरा काढणे, जेवण करणे, झोप घेणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात. अशुभ समय राहू काळ सकाळी 11:25 ते दुपारी 12:49 पर्यंत. गुलिक काळ हा सकाळी 8:38 ते सकाळी 10:02 पर्यंत. यमगंड हा दुपारी 3:36 ते 4:59 पर्यंत. ऋतू शिशिर अयन उत्तरायण. दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता.
माझे मेष ते मीन राशीला 2025 हे वर्ष कसे जाईल याचे मी एक एक प्रत्येक राशीचा एक एक व्हिडिओ तयार केलेला आहे आणि तो ज्याचे जी रास आहे त्याप्रमाणे त्यांनी त्या त्या राशीचा व्हिडिओ बघावा. आरोग्य, आर्थिक परिस्थिती, शिक्षण, करिअर, कौटुंबिक आणि सामाजिक जीवन कसे असेल त्याबाबत 2025 बाबत माहिती या भागात या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्ही तुमच्या तुमच्या राशीप्रमाणे तो व्हिडिओ अवश्य बघावा. अवधूत रिसर्चतर्फे सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. तुमच्या शुभेच्छा लाख मोलाच्या आहेत. तसेच मी साप्ताहिक राशी भविष्य दर रविवारी प्रदर्शित करीत असतो. या रविवारी पण पुढच्या आठवड्याकरिता प्रदर्शित करेल. ते एक पुढच्या सप्ताहाबाबत मार्गदर्शन असते. तो व्हिडिओ देखील तुम्ही अवश्य बघावा. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.